मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. मान तालुक्यातील बनगरवाडी येथील रॉयल फाउंडेशनला 3 वर्ष पूर्ण होत आहेत. बनगरवाडी येथील तरुणांनी एकत्र येऊन 2022 साली या फाउंडेशनची स्थापना केली आहे. मंगळवार 11 फेब्रुवारी रोजी तिसरा वर्धापन दिन साजरा होत आहे. वर्धापन दिनानिमित्त महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध व्याख्याते यूथ स्पीकर वसंत hankare यांचे हृदयस्पर्शी समाज प्रबोधनपर व्याख्यान होणार आहे. त्याचबरोबर मॅरेथॉन स्पर्धा, रक्तदान शिबिर, गुणवंतांचा सत्कार आणि स्नेहभोजनाचे आयोजन करण्यात आले आहे, अशी माहिती आयोजकांनी दिली आहे. मंगळवार दिनांक 11 फेब्रुवारी रोजी पहाटे 5 वाजता 10 किलोमीटर अंतरावरील हाफ मॅरेथॉन स्पर्धा आयोजित करण्यात आली आहे. या स्पर्धेमध्ये विजेत्यांना रोख रक्कम आणि मेडल्स बक्षिसं दिली जाणार आहेत. प्रथम क्रमांकासाठी 3000 रुपये फौजी ज्योतिराम बनगर, द्वितीय क्रमांकासाठी 2000 रुपये नितीन राजे बनगर, तिसऱ्या क्रमांकासाठी 1500 रुपये विशाल ढेरे, तर चौथ्या क्रमांकासाठी 1000 रुपये राहुल बनगर यांच्या वतीने देण्यात येणार आहे. सकाळी 9 वाजता भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन केले आहे. रक्तदात्या श्रीनाथ मेडिकलचे मालक धनाजी शिंगाडे यांच्या वतीने भेटवस्तू देऊन सन्मानित करण्यात येणार आहे. सायंकाळी 5 वाजता महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध व्याख्याते यूथ स्पीकर वसंत hankare यांचे हृदयस्पर्शी व्याख्यान होणार आहे. सायंकाळी 6 वाजता बनगरवाडी येथील गुणवंतांचा सत्कार करण्यात येणार आहे. रात्री 8 वाजता स्नेहभोजनाचे आयोजन करण्यात आले आहे. यावेळी पुणे आयकर आयुक्त डॉक्टर नितीन वाघमोडे, उपजिल्हाधिकारी हनुमंत बनगर, गटविकास अधिकारी रोहन तावरे, सहाय्यक पोलीस निरीक्षक सुधीर मोरे, इकॉनॉमिक प्राध्यापक दिलीप पवार, उपाध्यक्ष भूमी अभिलेख उपाध्यक्ष दत्ता खाडे, इकॉनॉमिक हेमंत भोसले हे प्रमुख म्हणून पाहुणे म्हणून उपस्थित राहणार आहेत. तरी बनगरवाडी आणि परिसरातील सर्व मान्यवरांनी उपस्थित राहावे असे आवाहन आयोजकांनी केले आहे. मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी. आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.